करूया का?
हो.
ऐका, आज आपण विपणन सहकारी संस्थांच्या प्रकरणामधला शेवटच्या टप्प्यातला भाग आपण बघतोय, तो म्हणजे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ. बघा, नाव काय आहे त्याचं? राष्ट्रीय कृषी विपणन महासंघ, ज्यालाच आपण National Agricultural Cooperative Marketing Federation असं आपण म्हणतो. बघा, National Agricultural Cooperative Marketing Federation आणि त्याचाच अल्फाबेट, ज्याला आपण शॉर्ट फॉर्म असं म्हणतो, त्या शॉर्ट फॉर्म साठी अल्फाबेट वापरलाय नाफेड, NA. बघा, फेडरेशनचा F, फेडरेशनचा FED जो आहे तो फेडरेशनचा पकडलेला आहे. नॅशनल ॲग्रिकल्चरल फेडरेशन म्हणजे नाफेड अशा पद्धतीने त्याचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे. खरं तर राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजे राष्ट्रीय स्तरावर शेतमालाची खरेदी विक्री करण्यासाठी जो एक राष्ट्रीय पातळीचा सहकारी संस्था स्थापन केलेली आहे, तिला आपण म्हणतोय नाफेड, म्हणजेच राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ. ऐका, भारतामध्ये या नाफेडची सुरुवात, नाफेडची स्थापना ही 2 ऑक्टोबर 1958 ला ही झालेली आपल्याला बघायला मिळते. खरं तर स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून म्हणजे 1912चा कायदा झाला आणि 1912च्या कायद्यानंतर पतपुरवठा या व्यतिरिक्त क्षेत्रांमध्ये सहकारी संस्था निघाल्या पाहिजेत, कारण प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या अनुषंगाने जी जी क्षेत्र येतील त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सहकार आला पाहिजे, कारण शेतकरी वर्ग हा दुबळा आहे, असमर्थ आहे आणि म्हणून त्याला समर्थ बनवण्यासाठी सहकारी संस्था निघाल्या पाहिजेत. आणि त्यातली त्यात शेतमालाला योग्य किंमत मिळवून देण्याकरिता, शेतीतलं उत्पादन वाढवण्याकरिता प्रयत्न करण्याकरिता ज्या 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 संस्थात्मक किंवा संघटनात्मक बाबी आपल्याला करता येतील त्यातली एक बाब म्हणून सहकारी खरेदी विक्री संस्थांचं जाळं देशभर विणण्याचं काम हे स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून त्याची सुरुवात झाली. राष्ट्रीय पातळी, खरं तर सहकारी विपणन संस्था म्हणजे सहकारी खरेदी विक्री संस्थांची रचना काय आहे ते आपण मागच्या तासाला बघितलं. त्रिस्तरीय रचना आहे, स्थानिक पातळीवरची म्हणजे तालुका पातळी, जिल्हा पातळी आणि राज्य पातळी. आणि सगळ्या राज्यांना मिळून सगळ्या राज्यातल्या सगळ्या खरेदी विक्री सहकारी संस्थांना एकत्र आणून राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचं नेतृत्व करण्याचं काम हे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ, ज्याला आपण नाफेड असं आपण म्हणतोय, नॅशनल ॲग्रिकल्चरल फेडरेशन असं त्याचं नाव आहे. याची सुरुवात 2 ऑक्टोबर 1958 ला झालेली आपल्याला बघायला मिळते. वास्तविक पाहता पुढे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय, राज्य सहकारी खरेदी विक्री संघांच्या कार्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जो स्टेट मार्केटिंग फेडरेशन जे आहे, जसं आपल्याकडं महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन काम करतं राज्यामध्ये, अशा सगळ्या राज्यातल्या फेडरेशन्सला, खरेदी विक्री महासंघांना एकत्र करून त्यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम, या सगळ्या खरेदी विक्री संस्थांना सल्ला आणि मार्गदर्शन करण्याचं महत्वाचं कार्य हे नाफेडला करावं लागतं. शिवाय देशामधल्या शेतमालाची आयात आणि निर्यात करण्याकरिता अलीकडच्या काळामध्ये नाफेडला फार महत्व प्राप्त झालेलं आहे. शेतकऱ्यांचा माल हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपर्यंत पोहोचवणं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काय प्रकारची मागणी आहे त्या मागणीच्या बरहुकूम त्या मालाची प्रतवारी करणं, त्याची वर्गवारी करणं, त्याची बांधणी करणं, त्याची वाहतूक करणं, त्याची साठवणूक करणं, या सगळ्या बाबतींमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती शेतकऱ्याच्या मालाला चांगलीच चांगली किंमत मिळवून देण्याकरिता नाफेड हा पुढाकार घेतं. नाफेडचं त्या उद्देशांमधलं प्रमुख कार्य आहे. खरं तर नाफेड ही राष्ट्रीय पातळीवरती काम करणारी एक महासंघ आहे. या महासंघाच्या माध्यमातून आणखीन काय काय केलं जातं, तर या महासंघाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं खरेदी विक्रीच्या बाबतीतलं संशोधन केलं जातं, त्याची माहिती गोळा केली जाते आणि ती माहिती देश पातळीवरची आणि आंतरराष्ट्रीय पातळीची माहिती गोळा करून ती विविध प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम राज्या राज्यांमध्ये किंवा त्या त्या खरेदी विक्री संस्थांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. नाफेडची साधारण कामकाजाची ओळख मला तुम्हाला करून दिल्यानंतर आपल्याला ही बाब लक्षात ठेवायला पाहिजे. नाफेडची सुरुवात केव्हा झाली? 2 ऑक्टोबर 1958. ऐका, नाफेडचं मुख्य कार्यालय कुठं आहे असे प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. नाफेडचं मुख्य कार्यालय हे दिल्ली या ठिकाणी आहे. नीट लक्षात घ्या बरं का, नाफेडचं मुख्य कार्यालय कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. याशिवाय मुंबई, कलकत्ता, गुवाहाटी आणि नौगान या ठिकाणी त्याच्या विभागीय कार्यालय आहे. याशिवाय उपविभागीय कार्यालय पण आहे. वास्तविक पाहता देशामध्ये नाफेडच्या कामकाजाच्या सोयीच्या अनुषंगाने पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा वेगवेगळ्या विभागांनुसार एकूण 18, ऐका, एकूण 18 विभागीय कार्यालय देशभर काम करतात. संख्या नीट लक्षात घ्या, किती विभागीय कार्यालय आहेत? 18. आणि याशिवाय 6 उपविभागीय कार्यालय आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला अधोरेखित करतोय, नाफेडचं मुख्य कार्यालय हे दिल्ली या ठिकाणी आहे. नाफेडच्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये 18 विभागीय कार्यालय आहे आणि 6 विभागीय उपविभागीय कार्यालय काम करतात. नाफेडच्या या सगळ्या कामकाजाच्या सोयीसाठी जी व्यवस्था केलेली आहे त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये म्हणजे आता नाफेड ही एक बहुराज्य सहकारी संस्था कायदा हे 2002च्या अनुषंगाने नोंदणीकृत संस्था म्हणून कार्य करते. बहुराज्य म्हणजे सगळ्या राज्यांच्या साठी म्हणून नाफेड काम करते आणि भारत सरकारचं या संस्थेमध्ये कोणत्या प्रकारचं भांडवल आता राहिलेलं नाही. पूर्वी, आता त्या भांडवलाच्या संदर्भातली चर्चा आपण पुढे करणार आहोत. आता सध्या मात्र भारत सरकारचं कुठल्या प्रकारच्या भांडवलाची गुंतवणूक या नाफेडच्या अधिकृत भाग भांडवलामध्ये नाही. मात्र पूर्वी नाफेड स्थापन झालं त्यावेळेला नेमकी भांडवलाची व्यवस्था काय केली गेली होती हे आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे. नाफेडच्या सभासदत्वाच्या संदर्भात आपण चर्चा करूया. नाफेड या संस्थेचं सभासद कोण होऊ शकतं? नाफेड ही एक राष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी संघीय संस्था आहे, एक फेडरेशन आहे, संघ म्हणून काम करत आहे. आणि त्यामुळे राज्य कृषी सहकारी विपणन संघ, प्रत्येक राज्यातला कृषी विपणन संघ जो आहे हे नाफेडचे सभासद असतात. म्हणजे जसं महाराष्ट्रामधला महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन हा नाफेडचा सभासद आहे. याशिवाय राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर कार्य करणाऱ्या, राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर कार्य करणाऱ्या अन्य कृषी माल विपणन संस्था यांना सुद्धा नाफेडचं सभासदत्व देण्यात आलेलं आहे. म्हणजे राज्य फेडरेशन शिवाय ज्या अन्य संस्था राष्ट्रीय स्तरावरती आणि आंतरराज्य स्वरूपावरती राज्य पातळीवरती काम करतात त्यांना सुद्धा नाफेडचं सभासदत्व दिलेलं आहे. याशिवाय कृषीमाल प्रक्रिया संस्था, शेतमालावरती प्रक्रिया करून जे उद्योग उभे राहिलेले आहेत अशा उद्योगांना सुद्धा नाफेडचं सभासदत्व होता येते. सभासद करून घेण्याच्या बाबतीमध्ये नाफेडने अतिशय व्यापक दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि हा नाफेडने स्वीकारलेला व्यापक दृष्टिकोन यामुळे झालंय काय, स्थानिक पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत अनेक प्रकारच्या संस्था या नाफेडच्या सभासद झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. खरं तर राष्ट्रीय पातळीपर्यंत कार्य करणाऱ्या संस्थांच्या एकूण कार्यामध्ये, विपणन कार्यामध्ये म्हणजे खरेदी विक्रीच्या कार्यामध्ये सुसूत्रता आणता यावी याकरिता देशात आणि विदेशात सुद्धा हे नाफेडच्यामुळे हे काम विस्तारणं आपल्याला शक्य झालेलं आहे. 31 मार्च 2018ची आकडेवारी जर आपण बघितली, ऐका, 31 मार्च 2018ची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध आहे. या आकडेवारीनुसार नाफेडचे सभासद किती आहेत याची संख्या आपल्याला माहिती करून घेता येईल. यामध्ये शिखर स्तरावरील विपणन संघ आहेत किती? 3. राष्ट्रीय स्तरावरचे संघ किती आहेत? 3 नाफेडचे सभासद आहेत. राज्य सहकारी विपणन संघ किती आहेत? जसं महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन आहे असे प्रत्येक राज्याचे 25 राज्य सहकारी संघ हे नाफेडचे सभासद आहेत. संख्या नीट लक्षात ठेवा. मार्च 2018 अखेर राष्ट्रीय पातळीवरती काम करणारे 3 संघ हे नाफेडचे सभासद आहेत.
राज्य पातळीवरती काम करणारे जे खरेदी विक्री संघ आहेत हे किती आहेत? 25 संघ हे नाफेडच्या सभासद आहेत. याशिवाय राज्यस्तरीय जनजाती तथा जिन्नस महासंघ, राज्यस्तरीय जनजाती आणि जिन्नस महासंघ म्हणून ज्यांच्या नावाखाली काम करतात असे 24 संस्था नाफेडच्या सभासद आहेत. याच्याशिवाय प्राथमिक विपणन प्रक्रिया संस्था, प्राथमिक विपणन सहकारी संस्था म्हणजे काही संस्था तालुका पातळीवरती काम करतात परंतु त्यांचा कामाचा आवाका एवढा मोठा आहे की ते राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराज्य स्तरावरती आपला व्यापार वाढवलेला आहे. अशा जवळजवळ 804 प्राथमिक सहकारी ग्राहक संघ हे नाफेडचे थेट सभासद आहेत. आणि याशिवाय शेवटी राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ आणि इतर राष्ट्रीय स्तरावरच्या सहकारी प्रक्रिया संस्था यांचा विचार केला तर या संस्था आहेत 2. म्हणजे अशा एकूण जवळपास 900 संस्था या नाफेडच्या सभासद आहेत. सभासदत्वाचा भाग बघितल्यानंतर आपण पुढे जाऊया भाग भांडवलाकडे. नाफेडच्या भाग भांडवलाचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की नाफेडचं भाग भांडवल सुरुवातीच्या कालखंडामध्ये म्हणजे 1958ला जेव्हा नाफेडची स्थापना झाली त्यावेळेला नाफेड या संस्थेच्या स्थापना कार्यामध्ये केंद्र सरकार, Reserve Bank of India, State Bank of India आणि राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ यांनी फार महत्वाची भूमिका बजावलेली आहे. कुणी कुणी? केंद्र सरकार, Reserve Bank of India, State Bank of India आणि राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ. नीट लक्षात घ्या बरं का, मी काय सांगतोय. सहकारी व्यवस्थेमध्ये राष्ट्रीय स्तरावरती काम करणारी नाफेड सारखी संस्था स्थापन करण्यामध्ये केंद्र सरकारबरोबर इतर संस्थाही त्यामध्ये सहभागी होत्या. या संस्थांनी जवळपास 60 लाख रुपयांचं भागभांडवल हे सुरुवातीच्या कालखंडामध्ये नाफेडला पुरवलं होतं. किती? 60 लाख रुपये. पुढे त्याचा विस्तार कसा झाला तो आपण बघणार आहोत. राज्य सहकारी विपणन संघ, केंद्रीय विपणन संघ आणि अन्य विपणन तसेच प्रक्रिया संस्था यांनी मिळून सभासदत्वासाठी जे भांडवल पुरवलेलं आहे, सभासद म्हणून जी वर्गणी दिलेली आहे, या भांडवलातून हे भांडवल उभं राहिलं. सद्यस्थितीमध्ये आत्ताच्या घडीला म्हणजे मार्च 18चा विचार जेव्हा आपण करतोय त्यावेळेला नाफेडचं भाग भांडवल हे 100 कोटी रुपये इतकं झालेलं आहे. सुरुवातीला किती होतं ते? 60 लाख रुपये. आता ते किती आहे? 100 कोटी रुपयांचं भाग भांडवल आता नाफेडचं आहे. आणि सन 2018-19च्या उपलब्ध आकडेवारीनुसार सभासद म्हणून जवळपास 2540 लक्ष रुपयांचं भाग भांडवल नाफेडकडं गोळा झालेलं होतं किंवा तशा प्रकारची रणनीती हे नाफेडनी तयार केलेली आहे.
हा झाला विषय भाग भांडवलाच्या संदर्भातला आणि सभासदाच्या संदर्भातला. आता नाफेडचं व्यवस्थापन कसं चालतं? नाफेडच्या व्यवस्थापनाकडे जेव्हा आपण वळतो त्यावेळेला नाफेडचं व्यवस्थापन हे एका संचालक मंडळाकडून चालतं. जसं इतर सहकारी संस्थांचा कारभार संचालक मंडळामार्फत घेतला जातो, अगदी त्याच पद्धतीने नाफेडचा कारभार सुद्धा एका संचालक मंडळाच्या माध्यमातून चालवला जातो. या संचालक मंडळाची संख्या आहे 21. नीट लक्षात घ्या, नाफेडच्या संचालक मंडळाची संख्या आहे 21 आणि या संचालक मंडळाला सहकार्य करण्याकरिता दोन स्थायी समित्या, किती? दोन स्थायी समित्या आणि एक कार्यकारी समिती म्हणजेच व्यवसाय समिती ही त्यांना मदत करते. म्हणजे स्थायी समिती बरोबर कार्य समिती आणि व्यवसाय समिती या दोन समित्या त्यांना व्यवस्थापनामध्ये मदत करतात. याशिवाय गरज पडल्यास या सगळ्या समित्यांच्या बरोबरच 21 संचालकांचं संचालक मंडळ, कार्यकारी समिती, स्थायी समिती आणि व्यवसाय समिती या समित्यांच्या बरोबरच गरज पडल्यास बहुराज्य सहकारी संस्था कायद्याच्या तरतुदीनुसार, जो 2002चा उल्लेख मगाशी मी केला, 2002चा बहुराज्य कायदा जो झाला त्या अंतर्गत आता नाफेडचं कामकाज चालतं. या कायद्याच्या तरतुदीनुसार नाफेडच्या पोटनियमाप्रमाणे आणि व्यवस्थापन आणखी दोन समित्या आणि उपसमित्या स्थापन करू शकतं. नवीन झालेल्या कायद्याप्रमाणे जर आवश्यकता असेल, नाफेडच्या कार्याची व्याप्ती जर वाढली, त्याच्यामध्ये आणखी काय बदल करायचे असतील किंवा त्यासाठी जर मदत लागणार असेल तर आणखी दोन उपसमित्यांची नेमणूक व्यवस्थापन मंडळ करू शकतं. अशा प्रकारची तरतूद 2002च्या बहुराज्य सहकारी कायद्यामध्ये केलेली आपल्याला बघायला मिळते. नाफेडचं संचालक मंडळ हे राज्य सहकारी विपणन संघ, भारत सरकार, राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ आणि तसेच केंद्रशासित प्रदेशातील विपणन संघ यांचे प्रतिनिधी या संचालक मंडळामध्ये असतात. कोणाकोणाचे प्रतिनिधी असतात? केंद्र सरकार, राज्य सहकारी फेडरेशन, केंद्रशासित प्रदेश, राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ या प्रत्येकांचे प्रतिनिधी या संचालक मंडळामध्ये असतात. आणि अशा प्रकारची व्यवस्थापकीय व्यवस्था बघितल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे ते म्हणजे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाचे उद्देश. हे उद्देश पाहण्यासाठी तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला समोर दिसत आहे. आर्थिक विकासातील नाफेडची जी भूमिका आहे, नाफेडची जी शेतीच्या संदर्भातील जी भूमिका आहे तीही आपल्याला समोर मांडता येईल. सन 1958 सालापासून नाफेड भारतामध्ये राष्ट्रीय स्तरावरती शेतमालाच्या खरेदी विक्रीचं कार्य करत आहे. नाफेडचं मुख्य कार्यालय दिल्ली येथे, याचा उल्लेख मी याच्या अगोदरच केला.
मुंबई, कोलकाता, गुवाहाटी, नौघटना या ठिकाणी नाफेडच्या शाखा काम करतायत. देशामध्ये महाराष्ट्र, गुजरात, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू इत्यादी घटक राज्यांमध्ये सहकारी खरेदी विक्री संस्थांना वित्तीय मदत आणि सल्ला देण्याचं कार्य हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. साधारणतः वार्षिक 20 लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेचा आर्थिक व्यवहार करणाऱ्या, ऐका बरं का, साधारणतः वार्षिक 20 लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेचा आर्थिक व्यवहार करणाऱ्या सहकारी खरेदी विक्री व प्रक्रिया संस्थांना नाफेडचं सभासदत्व खुलं करण्यात आलेलं आहे. नाफेड मार्फत देशभरातील सहकारी खरेदी विक्री संघांमार्फत शेतमालाच्या खरेदी विक्रीचे कार्य हाती घेण्याबरोबर त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं यासारखी कामं ही नाफेडच्या माध्यमातून केली जातात. याशिवाय अन्नधान्य, फळे, भाजीपाला या सर्व घटकांना राज्यातील जो माल आहे हा माल इतर टंचाई असणाऱ्या क्षेत्रामध्ये घेऊन जाणं, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर बाजारपेठ उपलब्ध असेल तर तिथं त्याचा पुरवठा करणं, अशा प्रकारे महासंघामार्फत म्हणजे नाफेडच्या मार्फत फळे, भाजीपाला, कांदा, बटाटा, फुले, डाळी, मसाल्याचे पदार्थ, मिरची, वेगवेगळ्या प्रकारचे मसाल्याचे पदार्थ यांची निर्यात ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती नाफेडच्या माध्यमातून केली जाते. आता हे सगळं बघितल्यानंतर नाफेडचे उद्देश आपण समजावून घेऊया. नाफेडच्या उद्देशांमधला पहिला उद्देश असा येतो तो म्हणजे सहकारी तत्वावर कृषी उत्पादनाच्या विपणन कार्यास प्रोत्साहन देणे. ज्या देशभर सहकारी तत्वावरती खरेदी विक्री संस्था उभ्या राहिलेल्या आहेत या सगळ्या संस्थांना प्रोत्साहन देण्याचं काम नाफेड करतं. दुसरा उद्देश आहे कृषी माल उत्पादकांची सौदा शक्ती बळकट करणं. म्हणजे जो शेतकरी आहे, कृषी मालाचं उत्पादन करणारा आणि प्रक्रिया करणारा जो काही व्यावसायिक आहे यांच्या मालाला चांगली किंमत बाजारपेठेमध्ये मिळावी म्हणून नाफेड त्यांच्या वतीने उभं राहतं आणि नाफेड सारखी जेव्हा राष्ट्रीय संस्था उभी राहते त्यावेळेला शेतकऱ्यांची सौदा शक्ती वाढते. पुढे काय, राज्य सहकारी खरेदी विक्री संस्थांना विपणन कार्यात मदत करणं. जे जे म्हणून राज्य सहकारी विपणन संघ काम करतात, जसं महाराष्ट्रामधला महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन काम करतोय, यांना खरेदी विक्रीच्या कार्यामध्ये मदत करण्याचं काम हे नाफेडकडून होतं. याच्याशिवाय जिल्हा सहकारी खरेदी विक्री संघ जे आहे, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ जे आहे यांच्या माध्यमातून सुद्धा खरेदी विक्री करून नाफेड त्यांना मदत करतं. पुढचा उद्देश असा आहे, संस्था सभासदांना म्हणजे नाफेडच्या सभासदांना कृषी बाजारपेठा, कृषी उत्पादने, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीची किंमत पातळी, मागणी मागणी कशा स्वरूपाच्या या संदर्भातली माहिती पुरवण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून करायचं आहे. देशातील विपणन संस्थांच्या खरेदी विक्रीच्या कार्यामध्ये समन्वय साधायचा आहे. तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या संस्था काम करतायत खरेदी विक्रीच्या संदर्भातलं, त्यांच्यामध्ये समन्वय आणि सुसंवाद साधण्याचं काम नाफेड करताय. आणि नाफेडच्या या उद्देशामध्ये आणखी पुढचा भाग जर बघितला तर कृषी उत्पादनासाठी आवश्यक असणारे जे काही इनपुट्स आहेत, आदान आहेत ज्याला आपण म्हणतो, ही आदानं ही उपलब्ध करून देण्याचं काम हे नाफेड करताय. त्यामध्ये बी बियाणं असतील, खतं असतील, जंतुनाशक असतील, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन व्हरायटीज असतील, हे उपलब्ध करून देण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून केलं जात आहे. याशिवाय सहकारी विपणन संस्थांना कृषी सहाय्य, कृषी साहित्य, शेतकामासाठी लागणारी यंत्रसामग्री, नवीन नवीन तंत्रज्ञान, त्यासाठी आवश्यक असणारं मार्गदर्शन, लागणारे तंत्रज्ञ हे सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून करताना आपल्याला बघायला मिळतं. आता आपण पुढे जाऊया. नाफेडच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये वाहतुकीची व्यवस्था असेल, साठवणुकीची व्यवस्था असेल, प्रसार प्रसिद्धी देण्याचं काम असेल, या सगळ्या बाबी या नाफेडच्या माध्यमातून केल्या जातात. याशिवाय सरकारला जे काही धान्य लागत आहे, हे सरकारला लागणारं धान्य नाफेडच्या माध्यमातून वसूल करून किंवा जमा करून हे सरकारला दिलं जातं. सरकारच्या वतीनं धान्याची खरेदी ही नाफेडकडून केली जाते. शेतमालाच्या किंमत विषयक धोरण जे केंद्र सरकारच्या माध्यमातून आखलं जातं, ते किंमत विषयक धोरण राबवण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. अशा प्रकारचे उद्देश घेऊन नाफेड आपलं कार्य करते. नाफेडच्या कार्याकडे जेव्हा आपण वळतो त्यावेळेला आपल्याला काही प्रमुख बाबींकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामध्ये नाफेडची कार्य आपण आता डोळ्यापुढे ठेवूया. ज्यामधलं पहिलं कार्य आहे कृषी, फलउद्योग, वन उत्पादन, त्यामध्ये प्रक्रिया करणाऱ्या संस्था, त्यामध्ये साठवणूक करणारे गोदाम किंवा वेगवेगळ्या प्रकारची त्यासाठी वापरली जाणारी व्यवस्था आणि एकूणच विपणन म्हणजेच खरेदी विक्रीला प्रोत्साहन देणं यासाठी नाफेड काम करतं. यामध्ये नेमकं काय काय काम केलं जातं, नाफेडच्या कार्यांचा उल्लेख जर आपण इथं करतोय तर यामध्ये कृषी आणि कृषीशी निगडीत उत्पादनाच्या विपणन आणि व्यापाराशी संबंधित सहकारी संस्थांना मदत करण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम किंवा मार्गदर्शन करण्याचं काम हे नाफेड मार्फत होत आहे. गोदामाशी निगडीत म्हणजे साठवणुकीच्या सुविधांच्या संदर्भातल्या निगडीत अधिनियमानुसार स्वतःची गोदामं उभी करणं, वेगवेगळ्या प्रकारची गोदामं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आवश्यकतेनुसार ती उभी करणं, शीतगृह बांधणं, याशिवाय त्यासाठी लागणारं जे आर्थिक सहाय्य असेल ते उपलब्ध करून देणं, त्यासाठी आवश्यक असणारं तंत्रज्ञान उपलब्ध करून देणं, हेही काम नाफेडच्या माध्यमातून केलं जात आहे. विपणन बघा म्हणजेच खरेदी विक्री प्रक्रिया आणि त्याचं वाटप म्हणजेच वितरण, या सगळ्या व्यवस्थेमध्ये निगडीत असणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत या सगळ्या सहकारी संस्था म्हणजे तालुका पातळीच्या असतील, जिल्हा पातळीच्या असतील, राज्य पातळीच्या असतील, खरेदी विक्रीच्या प्रक्रियेमध्ये ज्या काही संस्था काम करतायत अशा संस्थांमधल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून होत आहे. शेतकरी उत्पादन म्हणजे शेती उत्पादन, फल उद्योग, वन उद्योग, लोकर इत्यादी स्वरूपाची जी काही शेती आणि शेतीशी लगतचे व्यवसाय आहे यांच्या प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं काम सुद्धा नाफेडच्या माध्यमातून होत आहे. आता दुसरा भाग आहे कार्यातला जो बघायचा झालं तर तो म्हणजे वित्त व पतपुरवठा. वित्त व पतपुरवठा. वित्त आणि पतपुरवठा करत असताना नाफेड काय करताय? नाफेडचे जे उद्देश आहे ह्या नाफेडच्या उद्देशाप्रमाणे कार्य करणाऱ्या कोणत्याही सहकारी संस्थेला लागणाऱ्या भाग भांडवलाचा पुरवठा हा आवश्यकतेनुसार नाफेडच्या माध्यमातून केला जातो. नाफेडच्या व्यवसाय आणि उद्देशाच्या स्वरूपानुसार गरज असणारी, जर एखाद्या संस्थेला गरज असेल तर काय काय नाफेड पुरवतं, तर जमीन, इमारत, याशिवाय वाहनं, वाहतुकीच्या सुविधा आणि आवश्यक इतर इन्फ्रास्ट्रक्चर हे उभं करण्याकरता लागणारं जे भांडवल आहे ते भांडवल पुरवतं, किंवा हे जे लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे इन्फ्रास्ट्रक्चर भाडे तत्वावरती उपलब्ध करून देण्याचं काम हे सुद्धा नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. नाफेडच्या सदस्य असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत किंवा संस्था आहेत अशा सहकारी संस्थांना वस्तूच्या आणि त्यांच्याकडे जो माल असेल त्या मालाच्या तारणावरती कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजे वित्त पुरवठ्याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष वित्त पुरवठा करण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. पुढचा कार्याचा भाग येतो तो म्हणजे शेतीशी निगडीत यंत्रे. बघा मगाशी याचा उल्लेख आपण केला होता, यंत्रे, वाहने व अवजारे यांचं वितरण हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. यामध्ये शेती, फळ, वन व प्राणीज उत्पादनाशी, खरं तर पशुपालन हा विषय शेतीशी असणारा जोडधंदा म्हणून ज्याच्याकडे आपण बघतो, आणि त्याला सुद्धा लागणारे जे काही आवश्यक गोष्टी आहेत यांचा पुरवठा करण्याचं काम हे नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. दुसरा, शेती उत्पादनाशी निगडीत असणारी यंत्रसामग्रीची निर्मिती करणं, तसेच ते जिथे कुठे उपलब्ध असतील ते उपलब्ध यंत्रसामग्री पुरवठा करण्याचं काम, त्याच्यावरती त्याचे सुटे भाग उपलब्ध करणं, त्याची देखभाल करणं, त्याचे लागणारे तंत्रज्ञ उपलब्ध करणं हे सुद्धा काम नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. पुढचा भाग, उत्पादनाच्या वाहतुकीसाठी स्वतःची वाहतूक यंत्रणा प्रत्येक खरेदी विक्री संस्थेची असावी अशा प्रकारची भूमिका नाफेडने घेतलेली आहे. आणि यासाठी पतपुरवठा करणं असेल किंवा प्रत्यक्ष वाहन उपलब्ध करून देणं असेल हे सुद्धा काम नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. पुढचं जे कार्य आहे ते कार्य म्हणजे शेती निगडीत उत्पादनाच्या राष्ट्रीय अथवा आंतरराष्ट्रीय व्यापारात प्रत्यक्ष सहभाग घेणं. कुठल्या? राष्ट्रीय अथवा आंतरराष्ट्रीय व्यापारात प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहभाग. म्हणजे हे करताना काय केलं जातं नेमकं? भारत सरकारच्या एखाद्या योजनेखाली स्वतःहून किंवा नाफेडशी संलग्न, बघा, भारत सरकारच्या एखाद्या योजनेखाली स्वतःहून किंवा नाफेडशी संलग्न कोणत्याही इतर संस्थेद्वारे नाफेड कृषी, फल, वन आणि प्राणीज उत्पादनाच्या राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या व्यापारामध्ये सहभागी होतं किंवा त्यासाठी इतर संस्थांना प्रोत्साहन देतं, त्यासाठी मदत करतं. आणि या उद्देशाच्या पूर्तीसाठी नाफेड हे वेगवेगळ्या प्रकारच्या देशातल्या आणि देशाबाहेरच्या या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होतो. ही बाब आपल्याला इथं लक्षात घ्यायला पाहिजे. नाफेड मुळातच खरेदी विक्रीच्या संदर्भामध्ये जे जे म्हणून लागेल ते ते सगळं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य नाफेडच्या माध्यमातून केलं जातं. मग तो व्यापार राष्ट्रीय पातळीवरचा असेल, आंतरराज्य पातळीवरचा असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा असेल, अशा स्वरूपाचं कार्य या नाफेडकडून केलं जात आहे. पुढचं कार्य जे आहे ते म्हणजे कृषी निगडीत तांत्रिक सल्ला पुरवणं. कृषी निगडीत तांत्रिक सल्ला पुरविणे. काय नेमकं याच्यामध्ये कशा कशाचा अंतर्भाव होईल? सहकारी संस्था आणि संस्थांशी संबंधित असणाऱ्या सदस्यांना तंत्रज्ञान पुरवणं आणि तंत्रज्ञानाच्या संदर्भामधलं जे काय मार्गदर्शन लागेल ते मार्गदर्शन राष्ट्रीय पातळीचं असेल, आंतरराष्ट्रीय पातळीचं असेल, ते उपलब्ध करून देण्याचं काम नाफेड करत आहे. सहकारी विपणन आणि प्रक्रिया संस्थांशी निगडीत असणाऱ्या विकासाच्या योजना आखणं आणि त्याला लागणारं जे जे म्हणून मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन उपलब्ध करणं, सहकारी खरेदी विक्री संस्थांच्या प्रगतीसाठी जे जे म्हणून राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या जे आदर्शवत स्वरूपाचे काही संस्था काम करत असतील त्यांच्या संस्थांचं मार्गदर्शन किंवा आदर्श स्वरूप प्रारूप आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे सुद्धा नाफेड करून केलं जातं. विपणन आणि तंत्रविषयक सल्ला ह्यासाठी संशोधन प्रकल्प नाफेडच्या माध्यमातून उभे केले जातात किंवा राबवले जातात, ज्याच्यामधून ज्या संशोधन प्रकल्पांच्या माध्यमातून कृषी आणि कृषी व्यापार या संदर्भामध्ये मदत होईल अशा स्वरूपाचं काम हे नाफेडच्या माध्यमातून इथे केलं जातं. आणि याशिवाय आणखी जे प्रतिनिधी स्वरूपातले जे कार्य केलं जातं, प्रतिनिधी स्वरूपातले जे काम केलं जातं, प्रतिनिधी स्वरूप कार्य, यामध्ये प्रामुख्यानं खरेदी विक्री, साठवणूक, वितरण या कार्यांकरता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या वतीनं शेतकऱ्यांना आणि स्थानिक पातळीच्या सहकारी खरेदी विक्री संस्थांना जे काही मदत पुरवायची त्या मदतीमध्ये राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून नाफेड काम करतं, विमा प्रतिनिधी म्हणून काम करतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शेती विमा हा एक अलीकडं अतिशय जिव्हाळ्याचा असणारा जो प्रश्न आहे, याच्यामध्ये प्रतिनिधी म्हणून नाफेड स्वतः मध्यस्थी करत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती संस्था जे काम करतायत, या संस्थांना काम करताना जे वेगवेगळ्या प्रकारचे करार करावे लागतात, ते करार करण्याकरता म्हणजे आयात निर्यातीसाठी जे वेगवेगळे करार करायचे आहेत त्यामध्ये एक मध्यस्थ म्हणून, एक सल्लागार म्हणून किंवा एक राष्ट्रीय प्रतिनिधी म्हणून हे नाफेड काम करताना आपल्याला बघायला मिळतं. अशा प्रकारे नाफेडची कार्य आपण इथं बघितल्यानंतर आपण इथं थांबणार आहोत. पुढचा जो नाफेडच्या प्रगतीचा जो विषय आहे तो आपण उद्याच्या तासाला घेऊन संपवणार आहोत. लक्षात आलंय का तुमच्या? या ठिकाणी आपण नाफेडच्या स्थापनेबरोबरच नाफेडच्या उद्देशांचा उल्लेख आपण केलाय. नाफेडच्या उद्देशाबरोबर नाफेडचं सभासदत्व कोणाला मिळतं, नाफेडचं भाग भांडवल काय, नाफेडचं व्यवस्थापन कसं चालतं, याबरोबरच नाफेडच्या कार्यांचाही आढावा आपण आज इथं घेण्याचा प्रयत्न केला. समजलं का तुम्हाला सगळ्यांना?